नमस्कार, मी साक्षी श्रीकांत वैद्य. मी 9वी मध्ये शिकत आहे. मी सुलाखे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत आहे. आज मी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि आज मी त्याच बाबतीत बोलणार आहे. तर आपली मराठी भाषा जी आहे ते प्राकृताच्या गंगामधून ते आपल्या ज्ञानेश्वरीपर्यंत प्रसिद्ध आहे. मराठी भाषेमध्येच ज्ञानेश्वरी सारखा अतिशय अमूल्य ग्रंथ हा ज्ञानेश्वरांनी अवघ्या 16व्या वर्षी लिहिला होता. आता आज आपण सर्व 16 वर्षाचे होतच आलेलो आहोत, पण आपण काय करतोय? तर आपण बसतोय, पबजी खेळतोय, फ्री फायर खेळतोय, मित्रांशी बोलतोय, झालं, विषय संपला आपला. पण या उलट आपल्या ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेमध्ये अक्षरशः आपण म्हणतो ना, अमृतातही परी अशी ज्ञानेश्वरी त्यांनी अवघ्या 16व्या वर्षी लिहिली होती. आणि कुठे? तर ज्या भूमीमध्ये आपण जन्म घेतलेला आहे त्याच भूमीमध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली होती. आज आपण सगळेच जण, सगळ्या जणांना आपल्याला असं वाटतं की इंग्लिश शिकणं महत्वाचं आहे, हिंदी शिकणं महत्वाचं आहे किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या भाषा शिकणं महत्वाचं आहे. अरे पण आपण ज्या भाषेमध्ये जन्म घेतला, जी भाषा आपली मातृभाषा आहे, त्याच भाषेकडे आपण लक्ष देत नाहीयेत. त्या भाषेमध्ये कुठल्या शब्दाला पहिली वेलांटी आहे, कुठल्या शब्दाला दुसरी वेलांटी आहे, कुठला उकार आहे, साधं आपल्याला ती भाषा लिहिता येत नाहीये, तर ही किती अपमानास्पद गोष्ट असेल आपल्यासाठी. आपणा सर्वांनाच माहिती आहे की ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हे अवघ्या 16व्या वर्षी लिहिली. त्यांनी कशी लिहिली असेल ज्ञानेश्वरी अवघ्या 16व्या वर्षी? तर त्यांना त्यांच्या मातृभाषेवर अतिशय प्रेम होतं, त्यांनी मराठीमध्येच ज्ञानेश्वरी लिहिली. त्यावेळेस आपल्या सर्वांनाच माहिती आहे की संस्कृत भाषा जी आहे त्या भाषेमध्ये खूप जास्त ग्रंथ लिहिले जात होते, परंतु ज्ञानेश्वरांनी संस्कृत भाषेमध्ये ज्ञानेश्वरी लिहिली नाही, त्यांनी ज्ञानेश्वरी मराठीमध्येच का लिहिली? आणि आज आपली ज्ञानेश्वरी इतकी प्रसिद्ध आहे की अमेरिका आणि चायनामध्ये सुद्धा ज्ञानेश्वरीचे पाठ होत आहेत. आणि आपण काय करतोय? तर आपल्याकडे एवढे सगळे ग्रंथ असताना देखील आपण काय करतोय? तर शेक्सपियरचे ग्रंथ वाचतोय, शेक्सपियरने लिहिलेल्या कविता वाचतोय, त्याने लिहिलेले सगळे ग्रंथ वाचतोय आणि आपली जी ज्ञानेश्वरी आहे, आपल्याकडचा जो खजाना आहे ना, त्या खजानाकडेच आपण दुर्लक्ष करत आहोत. आपण आईला काय म्हणतो? मम्मी म्हणतो. आजीची काय झाली? आई झाली. बाबाचे काय झाले? पप्पा झाले, डॅडी झाले, डाडा झाले. आले आपल्या भाषेत बोलायला काय चाललंय? आपल्या भाषेत आपण का नाही बोलू शकत? परकीय लोक आपल्यावर येऊन सत्ता गाजवतात आणि त्यांचीच भाषेत आपण आज बोलतोय आपल्याच जन्मभूमीमध्ये. ही किती अपमानास्पद गोष्ट असावी. परकीय लोकांनी आपल्यावर सत्ता गाजवली. आपल्या सर्वांना माहिती आहे की इंग्रज आपल्या भारतामध्ये आले होते, त्यांनीच इंग्लिश भाषा भारतामध्ये आणली होती आणि त्याच इंग्लिश भाषेतले शब्द आज आपण वापरतोय. किती जण आईला आईच म्हणतात, कुणीच बोलत नाही. आई म्हणजे मम्मी झाली हो आता.
खरं तर ग्रीकमध्ये मम्मी म्हणजे काय, तर ज्यावेळेस एखादा व्यक्ती किंवा माणूस मरतो त्यावेळेस त्याचे शरीर जपून ठेवण्यासाठी जी क्रिया करतात, त्याचे शरीर जपून ठेवलेलं असतं ना, त्याला मम्मी म्हणतोय आपण. आणि म्हणजेच आपण आपल्या आईला काय म्हणतोय? मम्मी, डॅडी, डॅडा, पप्पा. हे कशासाठी? त्या लोक आले आपल्या भारतात, त्यांनी आपल्यावर राज्य केलं आणि त्यांचं राज्य आपल्यावर झालं देखील, आणि त्यांच्या राज्यातून आपल्यावर इतका प्रभाव पडला ना की आज आपण आपलीच भाषा विसरत चाललोय. आपल्याला जर कुणी सांगितलं की बाळा 2 मिनिटं बस, अवांतर वाचन कर, तर अवांतर वाचन करताना आपल्या लक्षात काय येतं की आपल्याला मराठीत वाचूच वाटत नाही. आपल्याला वाचत असेल तर आपण काय धरतो? इंग्लिश एखादं पुस्तक धरतो, नाहीतर एखादं हिंदी पुस्तक धरतो आणि त्याच्यामध्ये आपण वाचत बसतो. अरे मराठी का नाही वाचायची? आपण दररोज मराठीमध्ये अनुवाद करतोय, कशासाठी करतो? आता मला असं वाटायला लागलं की थोड्या दिवसात आपण मराठीत अनुवाद करणं सोडून देऊ, मराठीत आपण अनुवाद करणं सोडून देऊ. आणि हे होत आहे सध्याला. मुंबई पण आपल्या महाराष्ट्राची काय राजधानी आहे, पण मुंबईमध्ये मराठीत जास्त अनुवाद होत नाहीये, मुंबईमध्ये हिंदीमध्ये जास्त अनुवाद होतोय. अरे असं का? माझं एवढंच म्हणणं आहे की आपली भाषा मातृभाषा आहे मराठी, तर आपण तिला का वाया जाऊ देत आहोत? तिला अभिजात भाषेचा दर्जा देखील मिळालेला आहे आणि तरी सुद्धा आपण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहोत. माझं एवढंच म्हणणं आहे की जसे आपण इंग्लिशचे लिटरेचर वाचतो, इंग्लिशचे ग्रंथ वाचतो, जशा त्याच्या कविता वाचतो, जसं इंग्लिश भाषेला आपण प्रोत्साहन देत आहोत ना, तसंच आपण आपल्या मातृभाषेला मराठीला देखील तेवढाच दर्जा दिला पाहिजे. मातृभाषा म्हणजे काय हो? लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला कुठलीच भाषा येत नसती, पण त्याच्या आईला भाषा येत असती. त्याची आई ज्या भाषेमध्ये त्या मुलाची कुजबूज करते ना, त्याच भाषेला आपण मातृभाषा असे म्हणतो. तर आता तुम्हीच विचार करा, आपली आई आपल्यासोबत कुठल्या भाषेत कुजबूज करत असेल? मराठीमध्येच ना. मग ती आपली काय झाली? मातृभाषा झाली. इंग्लिश शिकणं ही फक्त आपली एक कला असू शकते, आपल्यामधला एक हुनर असू शकतो, ती आपली मातृभाषा कधीच होऊ शकत नाही. कारण आई एकच असते आणि मातृभाषा देखील एकच असते आणि आपल्या सर्वांची मातृभाषा एकच आहे, ती म्हणजे मराठी. आणि आज जाता जाता एवढंच म्हणेल की मराठी आपली मातृभाषा आहे, त्या भाषेला विलुप्त होऊ देऊ नका, त्या भाषेवर काम करा. मराठी देखील लिटरेचर वाचा, तुम्ही मराठीतले ग्रंथ वाचा, ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी वाचा, का नाही वाचू शकत आपण, हे देखील वाचा. आणि मी माझं भाषण इथंच थांबवते. धन्यवाद.